नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे महाराष्ट्र होमगार्ड भरती संदर्भाची. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये होमगार्ड भरतीसाठी जे आहे रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. यामध्ये जिल्हानिहाय जे आहे जाहिरातीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आतापर्यंत जवळपास 24 जिल्ह्याच्या ज्या काही जाहिराती आहे या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. यामध्ये तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी उमेदवार आहात त्या जिल्ह्यामध्ये जे आहे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही अमरावती जिल्ह्याचे रहिवासी असाल तर तुम्हाला 25 जुलै ते 5 ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन करता येणार आहे. अशाच प्रकारे यामध्ये जे आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी जे आहे यासाठीची लिंक त्यांनी जनरेट करून दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची रजिस्ट्रेशन करण्याची जी तारीख आहे ही वेगवेगळी आहे, त्यानुसार जे आहे तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर आता आपण कोणत्याही एका जिल्ह्याची जाहिरात जी आहे डाउनलोड करणार आहोत. तर मी इथे अमरावती जिल्ह्याची जी आहे होमगार्ड नोंदणीची जाहिरात डाउनलोड केलेली आहे. तर ही अशा प्रकारे जे आहे जाहिरात त्यांनी काढलेली आहे. यामध्ये होमगार्ड संघटनेविषयी बेसिक माहिती त्यांनी दिलेली आहे. होमगार्डचं जे सदस्य आहे हे 3-3 वर्षाच्या टप्प्याने राहतं. यानंतर जे आहे होमगार्ड उमेदवारांना जे आहे भत्ते किती दिले जातात, तर यामध्ये होमगार्डसाठी प्रतिदिन 570 रुपये कर्तव्य भत्ता व 100 रुपये उपहार भत्ता इतका दिला जातो. तसेच त्यांच्या प्रशिक्षण काळामध्ये 35 रुपये खिसा भत्ता व 100 रुपये भोजन भत्ता, तसेच साप्ताहिक कवायतीसाठी 90 रुपये कवायत भत्तासुद्धा दिला जातो. अशा प्रकारे यामध्ये जे आहेत राहते. यामध्ये होमगार्ड नोंदणी करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नसतं. यामध्ये जे आहे होमगार्ड सदस्यत्वाचे जे काही फायदे आहे ते त्यांनी दिलेले आहे, ज्यामध्ये 3 वर्ष सेवा पूर्ण ज्या होमगार्ड आहे त्यांना राज्य पोलीस दल, वन विभाग भरती, अग्निशमन दलामध्ये 5% इतकं आरक्षण दिलं जातं. तसेच प्रथमोपचार, अग्निशमन आणि विमोचन यासारख्या विषयास रिलेटेड प्रशिक्षण घेण्याची संधी दिली जाते. गौरवास्पद कामगिरी केली तर त्यांना पुरस्कार किंवा पदक दिलं जातं. जे आहे होमगार्डमध्ये तुम्ही स्वतःचा व्यवसाय किंवा शेती अशा प्रकारचे उद्योग सांभाळून सुद्धा देशसेवा करण्याची संधी यामध्ये त्यांनी दिलेली आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली मित्रांनो तर कमीत कमी 10वी पास असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये वयाची अट त्यांनी दिलेली आहे 31 जुलै 2024 पर्यंत तुमचं वय कमीत कमी 20 वर्ष, जास्तीत जास्त 50 वर्ष असलं पाहिजे.
यामध्ये उंची जर बघितली तर पुरुष उमेदवाराची उंची 162 सेंटीमीटर, महिलांसाठी 150 सेंटीमीटर उंची त्यांनी मागितलेली आहे. छाती यामध्ये फक्त पुरुष उमेदवाराकरिता न फुगवता किमान 76 सेंटीमीटर आणि फुगवून 5 सेंटीमीटर एक्स्ट्रा असली पाहिजे. यामध्ये काही कागदपत्र राहतात, जसे की आधार कार्ड झालं, मतदान कार्ड झालं, शैक्षणिक जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहे, त्यानंतर 10वीचं शाळा सोडल्याचा दाखला, एखादे टेक्निकल एज्युकेशन घेतलं असेल जसे की ITI असेल, डिप्लोमा असेल, डिग्री असेल तर त्याबद्दलची माहिती तुम्ही देऊ शकता. त्यानंतर 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रसुद्धा त्यांनी मागितलेलं आहे. हे प्रमाणपत्र सध्या जे आहे फॉर्म भरताना लागत नाही आहे. जेव्हा तुम्हाला मैदानी चाचणीसाठी बोलावलं जाईल त्यावेळेस तुम्हाला ते सादर करावं लागेल. यामध्ये शारीरिक क्षमता चाचणी तुमची घेतली जाणार आहे, ज्यामध्ये पुरुष उमेदवारांना 1600 मीटर धावायचं आहे. यामध्ये त्यांनी जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगच्या आतमध्ये जर तुम्ही धावले तर तुम्हाला किती गुण दिले जातील याबद्दल माहिती दिलेली आहे. शारीरिक क्षमता चाचणीमध्ये जे धावण्याची चाचणी आहे त्यामध्ये पात्र होण्यासाठी कमीत कमी तुम्हाला 10 गुण मिळवणे आवश्यक राहणार आहे. यानंतर गोळाफेक राहील, ज्यामध्ये गोळाफेक करताना जे गोळ्याचं वजन आहे हे 7.260 किलोग्राम इतकं राहणार आहे. यामध्ये 8.5 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त लांब गोळा फेकला तर 10 गुण आणि जे आहे जसजसं कमी अंतर राहील त्यानुसार तुमचे गुण कमी केले जातील. यानंतर आहे महिला उमेदवारासाठी, ज्यामध्ये 800 मीटर धावण्याची स्पर्धा राहील. त्यामध्ये 2 मिनिटं 50 सेकंदामध्ये जर तुम्ही धावले तर 25 गुण दिले जातील. त्यापेक्षा जर तुमचा कालावधी वाढला तर यामध्ये कमी कमी गुण होत जातील. यामध्ये धावण्याच्या चाचणीसाठी महिलासाठी सुद्धा 10 गुण मिळवणे गरजेचं राहील. यामध्ये महिला उमेदवारांना गोळाफेक सुद्धा करायचा आहे, ज्यामध्ये गोळाफेक करताना जे गोळ्याचं वजन आहे हे 4 किलोग्राम राहील. अशा प्रकारे यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. यानंतर त्यांनी दिलेलं आहे की जर समजा तुमचे तांत्रिक अर्हता पूर्ण असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा गुण दिले जातील. जसे की तुम्ही ITIची जे काही सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला 2 गुण दिले जातील. या व्यतिरिक्त NCCचं सर्टिफिकेट असेल किंवा खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेल्याचं सर्टिफिकेट असेल जे की जिल्हास्तरीय असेल, किंवा तुम्ही माजी सैनिक असाल, तसेच तुमच्याकडे जड वाहन चालक परवानाधारक असाल तर यामध्ये जे आहे तुम्हाला काही एक्स्ट्रा गुण दिले जातील. समजा जर या 7 अटीपैकी 2 अटी जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्हाला 3 गुण दिले जातील आणि 6 अटी जर तुम्ही पूर्ण करत असाल तर मॅक्सिमम 8 गुण आणि सर्व अटी जर पूर्ण करत असाल तर 10 गुण दिले जातील. अशा प्रकारे जे काही आहे शारीरिक क्षमता चाचणी पात्र ठरल्यानंतर जे काही तुमचे तांत्रिक अर्हताचे गुण आहे हे विचारात घेतले जातील. यासाठी जे आहे तुम्हाला वेबसाईटवरती ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये पॉईंट नंबर 2 मध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्याच जिल्ह्यामध्ये अर्ज करता येणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये जागा जास्त आहे म्हणून तुम्ही अर्ज करू शकत नाही. ज्या जिल्ह्याचे रहिवासी आहात त्याच जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंटसुद्धा काढायची आहे. प्रिंट काढल्यानंतर त्या प्रिंटवरती तुमचा फोटो तुम्हाला चिटकवायचा आहे. त्यानंतर मराठीमधील जे काही तुमचं नाव राहील ते तुम्हाला स्वतः पेनाने लिहायचं आहे. इतर कोणतीही माहिती तुम्हाला स्वतः भरायची नाही आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर यामध्ये जसं की अमरावतीचं जर बघितलं तर 5 ऑगस्ट 2024 अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. यानंतर जे आहे उमेदवारांना नोंदणीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावं लागणार आहे. यामध्ये कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता जे आहे तुम्हाला पुढे मेसेज किंवा ईमेल येऊ शकतो. त्यासाठी जे आहे पुढची माहिती तुम्हाला नंतर कळवली जाईल. त्यासाठीची चाचणीची जी तारीख आहे ही सुद्धा जाहीर करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही होमगार्ड भरती राबवण्यात येत आहे. या संदर्भात अर्ज भरण्यास तुम्हाला काही अडचण जात असेल तर तुम्ही कार्यालयाच्या क्रमांकावरती संपर्क करून इतर काही माहिती विचारू शकता. यामध्ये अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ही संकेतस्थळावरती प्रसिद्ध केली जाईल. यामध्ये तुम्हाला ज्या जिल्ह्यात अर्ज करायचा आहे तो जिल्हा तुम्हाला अर्ज करताना व्यवस्थित रीतीने निवडायचा आहे. जर समजा तुम्ही एका जिल्ह्याचे रहिवासी असाल आणि तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात अर्ज केला तर तो अर्ज जो आहे हा रद्द केला जाईल. यामध्ये जे आहे व्हॅकन्सीजची डिटेल्ससुद्धा यामध्ये दिलेली आहे की पुरुष आणि महिला उमेदवारासाठी किती किती जागा या रिक्त आहे. यामध्ये फॉर्म भरताना तुम्हाला आधार क्रमांकसुद्धा टाकायचा आहे. त्यामुळे जे काही आहे तुम्ही अर्ज भरताना कुठल्याही प्रकारची चूक करायची नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे होमगार्ड भरती संदर्भाची ही जाहिरात होती मित्रांनो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला जागा जाणून घ्यायच्या असेल तर येथे HG's एनरोलमेंटवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा येथे एनरोलमेंट शेड्यूलवरती क्लिक करू शकता. एनरोलमेंट शेड्यूलवरती क्लिक केल्यानंतर प्रत्येक जिल्हानिहाय किती किती जागा आहे त्याविषयी माहिती त्यांनी दिलेली आहे. जसं की पहिलं आहे सातारा, तर या ठिकाणी 255 पुरुष उमेदवारासाठी जागा आहे आणि 216 महिला उमेदवारासाठी आहे. अमरावतीसाठी जर बघितलं तर 94 पुरुष उमेदवार आणि 47 महिला उमेदवारासाठी जागा आहे. अशा प्रकारे जे आहे यामध्ये व्हॅकन्सीजची डिटेल्स दिलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही होमगार्ड भरती संदर्भाची माहिती होती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.